नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांदा उत्पादन घेत असाल आणि तुम्हाला कांदा चाळ घ्यायची असेल आणि त्यासाठी जर तुम्ही महाडीबीटीवर अर्ज केलेला असेल आणि केलेला नसेल तरी पण आपण लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. कारण मित्रांनो, त्याबाबतचा एक शासन निर्णय आलेला आहे. तो शासन निर्णय आपल्याला सविस्तर बघायचा आहे. तत्पूर्वी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ उभारणी प्रकल्प 2025-26 मध्ये राबविण्यासाठी सुद्धा शासनानं मंजुरी दिली आहे. तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ उभारणी प्रकल्पास या अगोदर सुद्धा मान्यता दिली होती आणि यासाठी 51 कोटी रुपये निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तो 2022-23 या वर्षासाठी होता, 2023-24 वर्षासाठी होता आणि या वर्षात राबविलेली जी मंजुरी होती त्यामधूनही बरीचशी रक्कम शिल्लक राहिलेली आहे. ती जवळपास 3 कोटी 61,50,000 रुपये रक्कम आणखी आहे. आणि त्याच रकमेबद्दल आता जे काही सन 2025-26 मध्ये ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळ घ्यायची आहे अशा शेतकऱ्यांना या निधीतूनच जी काही योजना त्यावेळेस चालू केलेली होती तीच पुढे आता वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे पुढे ही प्रकल्प योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर अर्ज भरलेले असतील किंवा ज्यांना आता इथून पुढे अर्ज भरायचे आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून कांदा चाळीसाठी अनुदान मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर आपण अर्ज केलेला नसेल तर आपण यासाठी अर्ज करावा. या शासन निर्णयानुसार आपल्याला हे अनुदान मिळणार आहे अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि सविस्तर शासन निर्णय वाचायचा असेल तर याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण वाचू शकता. धन्यवाद.